शिवसेना युवा नेते तथा पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस म्हणजे शिवसेना कार्यकर्त्यांसाठी एक नवी पर्वणीच. परंतु कोरोनाच्या संकट काळात आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस हा जल्लोषात साजरा न करता गोरगरीब जनतेला एक वेळचे अन्नदान करत समाजात एक नवा आदर्श घालून देण्याचे कार्य ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाश नाना नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना प्रभाग क्रमांक बावीसचे माजी नगरसेवक चेतन नाईक यांनी केले आहे. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाश नाना नाईक, माजी नगरसेवक चेतन नाईक तसेच प्रभाग क्रमांक बावीस मधील शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी ऐरोली डीमार्ट जवळील झोपडपट्टीत राहणाऱ्या पाचशे स्थानिक नागरिकांना अन्नदान केले. यावेळी आबालवृद्ध, महिला, पुरुष अशा सर्व नागरिकांनी सहभाग घेत अन्नदानाचा लाभ घेतला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री व युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांना प्रथमतः मी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व अशीच चांगलं महाराष्ट्रासाठी चांगलं कार्य करण्याची एकविराई त्यांना शक्ती देवी अशी मी एकविराचरणी प्रार्थना करतो व त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रात युवकांकडनं वृक्षारोपण असो, अन्नदान असो, पेट्रोल दरवाढीचे निषेध असो, तसंच विविध क्षेत्रात मग लसीकरण असो, अशा प्रत्येक क्षेत्रात आपल्या युवा युवा सैनिकांनी काम केलेलं आहे. तसं त्याचप्रमाणे प्रत्येक युवा सैनिकांनी प्र जनतेचं काहीतरी आपण सेवा करण्याचा या युवा सैनिकांनी एक प्रामाणिक प्रयत्न आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या ऐरोली परिसरातील जे गरीब गरजू कुटुंब आहेत त्यांना एक दिवसाचा अन्नदान देण्याचा प्र-, आम्ही प्रामाणिक प्रयत्न साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. या सर्वांचे आशीर्वाद साहेबांच्या पाठीशी खंबीर उभे राहतील व साहेब नवी जोमा नवीन जोमाने जोशाने महाराष्ट्रासाठी नवीन कार्य काहीतरी नवीन कार्य करून महाराष्ट्राला चांगली दिशा देण्याचं काम आदित्य साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात होत राहील.
आणि आज आपल्या आपल्या युवा सेनेचे लाडके आदित्यजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवसाच्या त्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज आपले त्यांच्या निमित्ताने आपण त्यांच्या याच्या वतीने आपण आज दगडीचाळ म्हणून एक इथे प्रसिद्ध आहे झोपडपट्टी, त्या झोपडपट्टीसाठी आपण अन्नदान ठेवलेलं आहे.
आज शिवसेना नेते, राजशिष्टाचार मंत्री आणि पर्यावरण मंत्री, आम्हा सर्वांचे लाडके माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आमचे नगरसेवक चेतन प्रकाशनाना नाईक यांच्या विद्यमाने आज आपण इथे अन्नदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आमचे उपशहर प्रमुख प्रकाशनाना नाईक, आमचे शाखा प्रमुख ओमनाथ मडवी, देवेन पाटील युवासेनेचे, अनिकेत शिर्के युवासेनेचे, तसंच आमचे सर्व शिवसेनेचे सहकारी इथे उपस्थित आहेत. आपण दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम घेत असतो, पण यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण छोट्या प्रमाणात कार्यक्रम घ्यायचा ठरवलेला आहे आणि म्हणून आज इथे अन्नदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे.